आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. गुरुकृपा multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. बामणी पारे, तालुका खानापूर येथील उदगिरी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना महाराष्ट्र डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या महाअधिवेशनात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते महाराष्ट्र महागौरव पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आलाय. कोल्हापुरातील प्रसिद्ध सिद्धगिरी कणेरी मठाच्या सभागृहात हा महासोहळा आयोजित करण्यात आला होता. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे हे दुसरे अधिवेशन होते. या निमित्ताने महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार 2024चे वितरण करण्यात आलं. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी विक्रमी 9 महिन्यामध्ये उभा केलेला उदगिरी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील आघाडीच्या साखर कारखान्यांपैकी एक असून सर्वात आधुनिक तंत्रज्ञान वापरून कारखान्याची तांत्रिक कार्यक्षमता वाढवण्याचा नेहमी कारखान्याने प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांचे ऊसाचे एकरकमी FRP देणारा कारखाना म्हणून नावलौकिक आहे. डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अनेक विक्रम प्रस्थापित करत आहे. त्यामुळे कारखान्याला राज्य व राष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. समाजाप्रती उत्तरदायित्व, CSRच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक कामे चॅरिटी वर्क अंतर्गत या साखर कारखान्यामार्फत केली जातात. महाराष्ट्र डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या या गौरवामुळे डॉक्टर राहुलदादा कदम आणि कारखान्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. या पुरस्कार प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने, उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, अभिनेते गिरीश कुलकर्णी, कराडचे आबासाहेब चव्हाण, उदगिरी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील, प्रोडक्शन मॅनेजर निवास पवार, chief engineer Jitendra Metkari, finance manager Kishore Salunkhe, distillery manager Kuldeep Pandhare आदी अधिकारी उपस्थित होते. सदर पुरस्कार मिळाल्यामुळे कारखान्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी डॉक्टर राहुलदादा कदम यांचे अभिनंदन केले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.